मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पूरग्रस्तांना मदतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे एक हात मदतीचा हा उपक्रम, यासाठी ह्या गाड्या यांच्या माध्यमातून जात असणारे कार्यकर्ते व ते वाहन एक हात मदतीचा यासाठीचे वाहन व ह्या गाड्या ह्या पूरग्रस्तांना मदतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जात आहेत. पूरग्रस्तांना मदत पोहोचविण्यासाठी तहसीलदार आणि संबंधित त्या भागातील आमदार आहेत, त्या आमदारांचे यांचे माध्यमातून ज्या याद्या मिळणार आहेत पूरग्रस्तांच्या, त्या याद्यांसाठी व त्या पात्र लाभार्थी गरजावंतांनाच मदत देण्याच्या माध्यमातून ही आज मांडवगण फराटा येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ह्या एक हात मदतीचा हा उपक्रम घेऊन ही वाहने रवाना होत आहेत. त्या वाहनामध्ये जीवनावश्यक वस्तू व कपडे हे जात असताना हे वाहन व हा चाललेला वाहनांच्या माध्यमातून ताफा.